नमस्कार, मी राजेंद्र बाळासाहेब पवार. आपण इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट यांच्या ऊसासाठी आपण काही सजेस्ट केले होते. हे आपले डिस्ट्रीब्युटर आहेत, तर त्यांच्या तोंडून आपण ऐकू का काय रिझल्ट आलेला आहे. सर, तुमचं नाव?
हनुमंत अर्जुन मरळ,
बरं, राहणार सर
नानकिलेगार.
नानकिलेगार राहणार. सर, हे ऊसाला प्रोडक्ट आपण वापरले, तुम्ही आम्ही सांगितलं त्याप्रमाणे वापरल्यानंतर रिझल्ट काय आलाय सर, तुम्ही सांगा तुम्ही.
एक नंबर रिझल्ट आलेला, एक नंबर.
बरं, अं, एक नंबर रिझल्ट आलाय.
हम्म.
आणि अं, ह्या आता ऊसाच्या कांड्या किती वरती आहेत?
सरासरी सव्वीस कांड्या आहेत.
सव्वीस कांड्या. किती महिन्याचा ऊस आहे सर हा?
हो, दहा महिन्याचे, पूर्ण दहा महिन्याचे.
दहा. आणि सर, ह्याला तुम्ही काही प्रोडक्ट दुसरे वापरलेत का? रासायनिक खतं कुठले वापरलेत?
नाही नाही, दुसरे वापरलेच नाही.
म्हणजे फक्त आम्ही इंडिया ॲग्रोचे हे काही प्रोडक्ट सजेस्ट केले तेवढेच तुम्ही वापरलेत.
हो, तेवढे.
सुरुवातीला भुआस्त्र, नंतर grow magic, M I spray ऑलिप असे.
हां हां, ऑलिव्ह हे दोन वेळा वापरले.
आणि सर, किती वेळा वापरले ते प्रोडक्ट? फक्त दोन वेळा वापरलेत आणि दहा महिन्यामध्ये रिझल्ट जबरदस्त आहे. आणि सर, हे तुम्ही क्षेत्र काहीतरी लागणीसाठी ऊसा दिलाय का? ऊस हा बेण्यासाठी दिलाय.
हां, बेण्यासाठी ऊस दिला, बेणे प्लॉट.
सर, मग आतापर्यंत किती अं, गुंठे तुमचं कट झालंय?
पाच पाच गुंठ्यात दहा टन ऊस भरला.
बघा, आपलातून रिझल्ट आहे, पाच गुंठ्यात जवळपास दहा टन ऊस भेटलेला आहे. अशा खतरनाक रिझल्ट आपले इंडिया ॲग्रोच्या प्रोडक्टचे सरांनी घेतलेले आहेत. आणि सर, तुम्ही झेंडूला वगैरे पण रिझल्ट घेतलेत आपले, जबरदस्त.
हो, झेंडूला घेतला.
तुमचा झेंडू किती होता?
झेंडू होता आठ गुंठ.
आठ गुंठ्यात सर सरासरी किती रुपये झाले?
तीस तीस हजार रुपये झाले.
तीस हजार झाले बघा सरांचे आठ गुंठ्यामध्ये. म्हणजे सर, हे शेतकऱ्यांना तुम्ही सांगता की इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरा,
वापरा, आवर्जून वापरा.
रिझल्ट दिसतो आणि कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन निघतं.
हो, कमी कमी खर्चात रिझल्ट आहे.
जबरदस्त, धन्यवाद सर.
हो.